मुलांनो नमस्कार. आपण मागे विज्ञान वनमध्ये गतीचे नियम हा धडा पूर्ण केलेला आहे. याच्यामध्ये धडा दुसरा विज्ञान वनमधला कार्य आणि ऊर्जा हे धडा आपण आज सुरू करत आहोत. तर मुलांनो, कार्य आणि ऊर्जामधलं पहिल्यांदा आपल्याला कार्य पाहायचं आहे. तर आपण दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याचशा गप्पा करत असतो. आज माझ्यानं खूप शारीरिक काम झालं, आज माझ्याने खूप बौद्धिक काम झालं. तुमच्या पुस्तकामध्ये एक मुलगी TV पाहत आहे, ते सुद्धा एक प्रकारचं कार्य आहे. एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी अभ्यास करत आहे, ते सुद्धा एक प्रकारचं कार्य आहे. हमाल एका ठिकाणाहून पोतं दुसऱ्याकडे नेऊन ठेवत आहे, ते सुद्धा कार्य आहे. पण मुलांनो, हे सर्वच या ठिकाणी कार्य नाही. भौतिकशास्त्र या विषयामध्ये कार्याची थोडीशी वेगळी व्याख्या आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या वस्तूला बल लावतो तेव्हा त्या वस्तूचं विस्थापन होत असेल तर आणि तरच त्या ठिकाणी कार्य झालं असं म्हणतो आपण. याचाच अर्थ कार्याची व्याख्या काय करता येईल, एखाद्या वस्तूवर बल लावले असता त्या वस्तूचे जर विस्थापन होत असेल तरच त्याला कार्य झाले असे म्हणतात. किंवा एखाद्या वस्तूला बल लावले असता त्या वस्तूचं जर विस्थापन होत असेल तर त्या रचनेला कार्य असे म्हणतात किंवा त्या प्रक्रियेला कार्य असे म्हणतात. या ठिकाणी कार्याचा SI एकक जूल आहे, त्याला कॅपिटल जे असं लिहितो. CGS एकक अर्ग आहे, इंग्लिशमध्ये त्याला ERG असं लिहितो. अशा प्रकारचं मुलांना कार्य, त्याची व्याख्या, त्याचे एकक मी तुम्हाला सांगितलं. या ठिकाणी काही चित्र आहेत. या ठिकाणी काही चित्र आहेत. या ठिकाणी ही मुलगी एक ठोकळा ए या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंत नेते. ती स्वतः या ठोकळ्यावर बल लावते. बल लावत असताना काय होते, या ठोकळ्यामध्ये त्वरण निर्माण होते, म्हणजेच काय, ठोकळ्याच्या वेगामध्ये बदल होतो. त्याचबरोबर ही बल लावलेली जी काही ऊर्जा आहे ती मुलगी ऊर्जा इथून ठोकळा इथपर्यंत जाताना जे काही घर्षण बल आहे त्याच्यासाठी सुद्धा या मुलीच्या ऊर्जेचा वापर होत असतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी छोटी मोटार आहे, लहान मूल खेळत आहे, तर बल क्षितिज समांतर दिशेने मोटारीचं विस्थापन इथून इथं होईल क्षितिज समांतर दिशेने, पण ॲक्च्युअली बल या मुलीने कसं लावलेलं आहे, तिरकस दिशेनं बल लावलेलं आहे. खालचं एक मोठं वाहन आहे, त्याच्या पाठीमागचं एक छोटं वाहन आहे. मग आता मोठ्या वाहनाने छोट्या वाहनावर कसं बल लावलेलं आहे, आता याचं विस्थापन क्षितिज समांतर दिशेने होईल, पण बल कोणत्या दिशेनं आहे, वरच्या तिरकस दिशेनं बल या मोठ्या वाहनानं छोट्या वाहनावर लावलेलं आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. थोडक्यात मग मुलांनो, आता हे जे वाहन आहे आणि हा मुलगा आहे, याचं विस्थापन इथून क्षितिज समान दिशेने या साईडला होईल, पण बल कोणत्या दिशेने लावलेलं आहे? वरच्या दिशेने लावलेलं आहे. मग आपल्याला या वस्तूचं जर विस्थापन काढायचं असेल किंवा या मुलाने याच्यावर बल लावलेलं ते बल काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? विस्थापनाच्या दिशेतील आपल्याला बल काढावं लागेल. म्हणजे हे बल आपण असं तिरक्या दिशेने जरी लावत असलो तरी आपल्याला याचं कार्य काढण्यासाठी काय करावं लागेल? विस्थापनाच्या दिशेने या वस्तूवर या मुलाने किती बल लावलं हे आपल्याला काढावं लागेल. विस्थापन कसं होईल? या ठिकाणाहून या ठिकाणी होईल. बल कोणत्या साईडला आहे? वरच्या बाजूला आहे. मग हे जरी तिरकस बाजूने बल लावलं तर आपल्याला कोणतं बल काढावं लागणार आहे? ज्यावेळेस वस्तूचं विस्थापन क्षितिज समांतर दिशेने होते ते बल आपल्याला काढावं लागणार आहे. ते कसं? तर ते आपण त्रिकोणमितीच्या नियमाने काढू शकतो. या ठिकाणी ए नावाचं मुलाची खेळणी आहे, मोठी मोटार आहे. हा एफ बल तिरकस दिशेने लावतो आपण. क्षितिज समांतर दिशेने या वस्तूचे विस्थापन ए, या वस्तूचे विस्थापन एस या साईडला होईल. आता हे एफ आपण प्रत्यक्ष लावलेलं बल आहे आणि F1 हे विस्थापनाच्या दिशेने झालेलं किंवा विस्थापनाच्या दिशेनं लावलेलं बल आहे. तर आता हे जे आहे थिटा आहे, ते क्षितिज समांतर दिशा आणि प्रत्यक्ष लावलेलं बल याच्यामध्ये एक काहीतरी कोन तयार व्हायलं, त्याला आपण थिटा असं म्हणतो. तर आपल्याला जर विस्थापनाच्या दिशेतील बल काढायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी त्रिकोणमितीचा उपयोग करावा लागेल. कसं? आता या ठिकाणी प्रत्यक्ष बल कोणतं आहे? हे एफ लावलेलं बल आहे. विस्थापनाच्या दिशेतील बल कोणतं आहे? हे F1 आहे. मग आता या ठिकाणी बलासूत्र काय आहे? W is equal to F1 गुणिले S. म्हणजे आपल्याला जर कार्य काढायचं असेल या वस्तूचं तर काय करावं लागेल? विस्थापनाच्या दिशेतील बल F1 गुणिले झालेलं विस्थापन S या दोन्हीचा गुणाकार जर आपण केला तर या वस्तूंनी केलेलं कार्य या ठिकाणी आपण काढू शकतो. म्हणजेच W is equal to F1 गुणिले S. आता कॉस थिटा, त्रिकोणमितीचा वापर या ठिकाणी करू गणिताचा. कॉस थिटा बरोबर आहे कोनालगतची बाजू भागिले कर्ण. आता या थिटाला कोनालगतची बाजू कोणती आहे? ही आहे कर्ण. आता हा काटकोन त्रिकोण आहे.
तुम्ही आठवीला शिकला असाल, हा काटकोन त्रिकोण आहे. तर बघा, काटकोन त्रिकोणासमोरील बाजू ही कर्ण असते. थिटाची लगतची बाजू ही F1 आहे, कर्ण हे F साईडला आहे. म्हणजेच या थिटाची किंमत आपल्याला काढायची असेल तर काय करावं लागेल? Cos theta is equal to कोणालगतची बाजू छेद कर्ण. बघा, म्हणून कॉस थिटा बरोबर आहे कोणालगतची बाजू कोणती आहे? F1 आहे. हे बघा, ही F1 छेद कर्ण, कर्ण काय आहे? F, हे F आहे. म्हणून आपल्याला किंमत कोणाची हवी आहे? F1ची. म्हणून F1 बरोबर आहे F गुणिले कॉस थिटा. हे बघा, हा त्रिकोण याचा गुणाकार होईल F गुणिले कॉस थिटा. कोणाची किंमत निघेल? F1ची किंमत निघेल. हा गणिताच्या नियमाने काय होईल मग? F1 बरोबर आहे F गुणिले कॉस थिटा. म्हणून F1 बरोबर आहे F cos theta अशा प्रकारची किंमत काढलो. मग आता ही किंमत कुठे ठेवायची F1ची? या समीकरणामध्ये ठेवायची. त्याच्यामुळे काय निघेल? आपलं कार्य आपण काढू शकतो. म्हणून F म्हणून सॉरी म्हणून W बरोबर आहे F1ची किंमत काय आहे? F cos theta, F cos theta गुणाकारला गुणाकार आणि S ला S, याचा गुणाकार केल्यानंतर आपण काय केलं फक्त, म्हणून W बरोबर आहे F ला F, हे S मी इथं घेतलं, F S cos थिटाला cos theta. हे बघा, अशा प्रकारे या वस्तूंनी केलेलं कार्य आपण काढू शकतो. W बरोबर आहे F S cos theta, म्हणजे हे या दिशेने लावलेलं बल गुणिले झालेलं विस्थापन गुणिले कॉस थिटा या सर्वांचा जर गुणाकार केला तर या वस्तूचं क्षितिज समांतर दिशेने झालेलं जे काही कार्य आहे ते या ठिकाणी आपण काढू शकतो. तर अशा पद्धतीने मुलांना हे या वस्तू जरी आपण तिरकस जरी बल लावलो तरी क्षितिज समांतर दिशेने झालेलं त्याचं विस्थापन किंवा त्याचं कार्य आपण कसं काढू शकतो हे ते या सूत्राद्वारे आपण काढू शकतो. आता याच्यानंतर कोणता मुद्दा आहे? धन, ऋण व शून्य कार्य. या ठिकाणी काही उदाहरण लिहिले आहेत मी. बंद गाडीला धक्का देणे, हा धन, ऋण व शून्य कार्य आपल्याला बघायचं आहे. बंद गाडीला धक्का देणे, मुलांनो एखादी गाडी थांबलेली आहे, त्या गाडीला धक्का दिलो तर काय होईल? ज्या दिशेने आपण बल लावायलो त्या दिशेने त्या गाडीचं काय होईल? विस्थापन होईल. म्हणजेच याला काय म्हणायचं? धनकार्य असं म्हणायचं.
म्हणजे ज्या दिशेने आपण बल लावतो वस्तूला, वस्तूचं विस्थापन त्या दिशेने होत असेल त्याला आपण काय म्हणायचं? धन कार्य असं म्हणायचं. मित्राने फेकलेल्या चेंडूचा झेल घेणे. मित्राने चेंडू आपल्याकडे फेकला आणि त्याचा आपण झेल घेतला, म्हणजे बल त्या साईडने यायलं आणि आपण त्या बलाला काय करायलो? विरोध करायलो. म्हणजे ज्या ठिकाणी त्याचं विस्थापन झालं, ज्या दिशेनं चेंडू आपल्याकडे यायलं त्याला आपण अलीकडून त्याला आपण बल लावायलो, म्हणजे या ठिकाणी काय आहे? ऋण कार्य झालेलं आहे. दोरीला दगड बांधून फिरवणे. या ठिकाणी काय होईल? आता इथं दोरी आहे, याला दगड बांधला आणि अशा प्रकारचं गोल फिरवला आपण, काय होईल मग? हे जे बल आहे हे काय होईल? इथं लावलेलं बल आणि हे लंब आहे. दोरीनं इथं आपला हात असेल, दोरीला आपण दगड बांधलेला आहे, तो आपण गोल फिरवत आहे, म्हणजे काय होईल? आपण या दिशेनं बल लावायलो, विस्थापन त्याचं असं व्हायलं, म्हणजेच या ठिकाणी बल ज्या दिशेनं लावायलो, वस्तूचं विस्थापन ज्या दिशेनं व्हायलं, किती अंशाचा कोन आहे? 90 अंशाचा कोन आहे. म्हणजेच या ठिकाणी त्या वस्तूचं विस्थापन होत नाही. ते कोणतं कार्य आहे? शून्य कार्य आहे. दोरीला दगड बांधून फिरवणे झालं. गतिमान गाडीला ब्रेक लावून थांबवणे, हा कोणता आहे? गतिमान गाडीला ब्रेक लावून थांबवणे हे कोणतं कार्य आहे? ऋण कार्य आहे. या ठिकाणी हे ऋण कार्य आहे. तर अशा प्रकारचे हे धन, ऋण व शून्य कार्य या ठिकाणी आपण पाहिलो. बाकी आपण पुढच्या पिरियडला.